नमस्कार, Ulhas Prabhat News Channel आपले स्वागत. बदलापूरमध्ये राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार पार्टीचे बदलापूर शहराध्यक्ष शैलेश वडनेरे व उपशहर प्रमुख अभिजित सकट व सर्व पक्षाचे कार्यकर्ते यांनी विश्वकर्मा यांची जयंती दिन साजरा करण्यात आला. स्थापत्यकलेचे अद्वितीय गुरु विश्वकर्मा यांची जयंती देशभरात साजरी केली जाते. विश्वकर्मा भगवान यांचे 5 जाती मानल्या जातात. गवंडी, लोहार, कुंभार, सुवर्णकार व शिल्पकार या जातीचे लोक विश्वकर्मा यांची पूजा करतात. विश्वकर्मा यांनी पृथ्वीवर अनेक महाल, वास्तू व शस्त्र यांची निर्मिती केली होती. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते व पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रमोद हरपुडे, बदलापूर.
विश्वकर्मा यांची या ठिकाणी आपण पूजन करणार आहोत त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं. विश्वकर्मा म्हणजे जगाचे निर्माते, जगाचे वास्तुविशारद, आर्किटेक्चर. आणि 16 सप्टेंबरला त्यांची जयंती असते. साधारणपणे आपण पाहत आलो आहे की जे विश्वाची निर्मिती करणारे बरेचसे समाज आहेत, तर या ठिकाणी त्यांना देखील या ठिकाणी आपण मानवंदना देतो की आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं जे जे समाज हे जग घडवतात, रचना करतात, मग त्यामध्ये जे विविध समाज आहेत, अशा प्रकारचे 18 या ठिकाणी समाज आहेत जे या ठिकाणी निर्मितीच्या कामामध्ये असतात. आणि साधारणपणे विश्वकर्मा हा समाज त्यांना म्हणून आपण पाहतो त्यांच्याकडे. आणि इंजिनियर्स डे म्हणून देखील म्हणतो, इंग्रजीमध्ये आपण त्याला इंजिनियर्स डे म्हणतो. तर आजच्या आपण या ठिकाणी त्यांची पूजन करून इंजिनियर्स जे आहेत, आत्ताच्या म्हणजे अगोदरच्या काळातले इंजिनियर म्हणजे जो निर्मिती करणारा समाज, त्यात मगाशी तुम्हाला मी म्हटलं शिंपी आहेत, कुंभार आहेत, लोहार आहेत, सुतार आहेत, सोनार आहेत. तर हे जे सर्व समाज आहेत हे पूर्वीचे इंजिनियर्स होते. आता आपण इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असतो, त्यामुळे आजचा दिवस हा विश्वकर्मा जयंती दिवस आज जे निर्मिती करणाऱ्या समाजाचा देखील देव म्हणून, विश्वकर्मा समाजाचे देव म्हणून पण त्यांची पूजन करतो. आणि इंजिनियर्स डे म्हणून देखील आपण करतो. आता आधुनिक काळामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज आहे, त्याला कॉलेजच नव्हते. तर जे समाज त्यावेळेला निर्मिती करणारे समाज जे होते त्यांनाच आपण इंजिनियर म्हणून त्यांचं आपण त्याकडे पाहत होतो. तर आजचा दिवस जो आहे विश्वकर्मा दिन म्हणून आपण साजरा करतोय आणि या निमित्ताने आपण जे निर्मिती करणारे जे समाज आहेत त्यांना देखील या ठिकाणी मानवंदना आपण या ठिकाणी देतोय.
झाली. नेमकं योगदान काय विश्वकर्मा यांचं आणि काय अधिक माहिती द्याल आजच्या दिनानिमित्त?
आज विश्वकर्मा जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. आज विश्वकर्मा जयंती म्हणजे इंजिनियर्स डे म्हणून देखील आपण या ठिकाणी ओळखला जातो. आणि विश्वकर्मा हे जगाचे निर्माते म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं, म्हणजे जगाचे आर्किटेक्चर, वास्तुविशारद म्हणून. तर आज या निमित्तानं बदलापूरकरांना आणि मुरबाड विधानसभा क्षेत्रातील इंजिनियर्सला आणि सर्व नागरिकांना या ठिकाणी आम्ही विश्वकर्मा जयंतीच्या आणि इंजिनियर्स डेच्या या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शुभेच्छा देत आहोत.
प्रत्येक व्यक्तीच्या घरात, प्रत्येकाच्या घरात आपले दोन मुलं आहेत, शिकतात, त्यांना त्यांचा अभ्यास दिला पाहिजे आहे. आज आपला मुलगा इंजिनिअरिंग डॉक्टरिंगला जसा जातोय तसं श्री गणेशांची पूजा केली जाते कोणत्याही क्षेत्रामध्ये कामकाज करताना, तसं विश्वकर्मा साहेबची जयंती केली पाहिजे आहे. आणि मला सांगायचं आहे की आज मॅडम बोलल्या की बाल्यामामांनी येऊन हे केलेलं आहे, पण हे बाल्यामामा ज्यावेळी आले होते बदलापूरमध्ये त्यावेळी त्यांनीसुद्धा बदलापूरची स्थिती पाहिली, त्यांना काय स्थितीबद्दल पाहिजे होतं ते पाहिलं त्यांनी आणि त्याच्यावरती ते बोलले. पण आम्हाला मॅडम तुम्ही विचारले की बाल्यामामा 2-3 ठिकाणी गेले होते पूरग्रस्तांना पाहणी करण्यासाठी, त्यावेळी इंजिनिअरिंगचा विषय जेव्हा निघाला होता त्यावेळी आम्ही तिथं जाऊन त्यांची पाहणी करून आज कन्स्ट्रक्शन कशा पद्धतीचं पाहिजे आहे, इंजिनियर लोकांनी कशी कामकाज केली पाहिजे आहे, हे आम्ही प्रत्येक ह्याच्यामध्ये जाऊन शासकीय ऑफिसमध्ये जाऊन त्यांना त्यांची माहिती देण्याची व्यवस्था आम्ही करणार आहोत.
Okay, perfect.
राबवण्याकरता जर आपल्याला विधानसभेच्या माध्यमातून विधानसभेत जाण्याचं स्वप्न जर पूर्ण करता आलं तर निश्चित शहराच्या विकासाचं स्वप्न आपल्या हातून पूर्ण होईल. आणि आदरणीय खासदारांनी जो विश्वास माझ्याबद्दल त्यांनी व्यक्त केलेला आहे तो आनंद आहे. कारण मुळात एक चाकोरीबद्ध विचार करून आपण नेहमी जे विद्यमान लोकप्रतिनिधी असतात ते कधी पडू शकणार नाही अशा प्रकारची आपली भावना असते. परंतु एका बघा, नवीन गोष्टीची प्रत्येकाला आकर्षण असतं आणि जुन्या गोष्टी आपण नेहमी टाकण्याचा प्रयत्न असतो. तर ज्यांना 15-15, 20-20 वर्ष संधी मिळाली आहे तर त्यांनी त्यांची स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. आता ती स्वप्न त्यांनी खरोखर पूर्ण केली आहेत आणि त्यांची जी जनतेची स्वप्न पूर्ण करण्यात ते यशस्वी झालेत की नाही याचं आत्मपरीक्षण त्यांनी करायला पाहिजे. परंतु आमची स्वप्न आहेत आणि ती स्वप्न पूर्ण करण्याकरता आपल्यामध्ये क्षमता आहे, ते तांत्रिक ज्ञान आहे, त्यानंतर राजकीय महत्त्वाकांक्षा बरोबर एक ती पूर्ण करण्याची ताकद देखील आहे. मग अशा वेळेला जर आपल्याला संधी मिळत असेल तर ती संधी आम्ही निश्चितपणे घेणार. आणि मला वाटतं निश्चितपणे बदलापूरकर असो किंवा मुरबाड विधानसभा क्षेत्रातील त्या ठिकाणी नागरिक असो, मतदार असो, हे निश्चितपणे त्यांनी दाखवलेलं आहे. नवीन गोष्टी लोक स्वीकारत असतात, जुन्या गोष्टी सोडत असतात. तर निश्चित जर पक्षाने या ठिकाणी आम्हाला संधी दिली तर पुढील काळामध्ये बदलापूर असो किंवा मुरबाड विधानसभा क्षेत्र असो या ठिकाणी सर्वाधिक मतदान घेऊन एक आमदार म्हणून होण्याचं आमचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न पूर्ण करण्याकरता निश्चित माझा प्रयत्न राहील. माझ्या कार्यकर्त्यांचा सहकार्य आहे, वरिष्ठांचा आशीर्वाद आमच्यावर आहे. तरी.
उल्हास प्रभात चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. उल्हास प्रभात दीपावली विशेषांक ऑनलाईन ॲमेझॉन आणि अन्य साईटवर तर ऑफलाईन मुंबई, ठाणे, पुणे आदी ठिकाणी उपलब्ध होईल. उल्हास प्रभात दीपावली विशेषांकात जाहिरात देण्यासाठी संपर्क साधा. संपर्क 9270175413.